शहादा शहराच्या चारही बाजूंना चोरटे सक्रिय असल्याने रात्री काय दिवसागणिक चोरी होत असल्याचं समोर येत आहे. आज देखील शहादा शहरातील स्टेट बँकेतून रोकड काढून घरी घेऊन जाणाऱ्या इसमाकडून सिनेस्टाईलने चोरट्यांनी बॅग हिसकावून ते पसार झाले. शहादा शहरात चोरट्यांचा दिवसेंदिवस वावर वाढत असल्याने रात्री काय दिवसा गल्लीबोळात देखील चोरीच्या घटना उघड होत आहे. त्यामुळे नागरिकांना बाहेर पडण्यासंदर्भात देखील मोठा विचार करावा लागतो. आज चक्क स्टेट बँकेत पैसे काढून घरी घेऊन जाणाऱ्या व्यक्तीच्या हातातील पैशांची बॅग सिनेस्टाईलने मागून येणाऱ्या चोरट्यांनी हिसकावून पोबारा केला. जवळपास तीस लाख रुपयांपर्यंत रोकड असल्याचे सांगण्यात येत होते. सदर इसम बँकेतून बाहेर पडतानाच ही घटना घडल्याने आधी नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण निर्माण झालं. येथील सुरक्षा रक्षकाला चकमा देत सदर चोरट्यांनी ही चोरी केली. सदर घटनेसंदर्भात माहिती मिळताच शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी पाहणी केली. चोरटे हे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले की काय या संदर्भात पोलिसांतर्फे चौकशी सुरू होती. प्रतिनिधी गणेश बागुल.